दिला शब्द केला पूर्णच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की कसं नामदार श्री Sudhir Mungantiwar यांनी त्यांच्या SM मॉडेलद्वारे बल्लारपूर विधानसभेचे प्रतिनिधित्व करताना मिळालेल्या संधीचं सोनं करीत बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचा कायापालट केला. मागील 10 वर्षांपासून बल्लारपूर तालुक्यात प्रत्येकासाठी अनेक सुविधा निर्माण करून या क्षेत्राप्रती आपली बांधिलकी जपली आहे. बल्लारपूरच्या बस स्थानकावर येताच कुठल्या विमानतळावरच असल्याची प्रचिती अनेकांना येते. जगाचे नेतृत्व करण्याची क्षमता असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुधीर भाऊंनी केलेल्या या क्षेत्रातील विविध शैक्षणिक उपक्रमाची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात होते. मुलींना शिक्षणात कुठलीही अडचण येऊ नये, त्यांना सहजरित्या दर्जेदार उत्तमोत्तम शिक्षण मिळावे यासाठी बल्लारपूर शहरात 200 कोटी निधी उपलब्ध करून SNDT women's university सेंटरची संकल्पना मांडली आणि सोबतच मुलींसाठी डिजिटल शाळा निर्माण केली. एवढंच नाही तर सुधीर भाऊंनी विसापूर गावाजवळ अत्याधुनिक सैनिक शाळेची निर्मिती, बल्लारपूर शहरात डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी सार्वजनिक वाचनालयाची निर्मिती करून दिलेलं वचन पूर्ण केलं. बल्लारपूर तालुक्यातील विसापूर येथील बांबू हँडक्राफ्ट अँड युनिटमुळे संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्याचं नाव देशभर गाजवलं. स्थानिक कारागिरांच्या कलेला वाव देऊन त्यांना आत्मनिर्भर बनविण्याच्या उदात्त हेतूनं भाऊंनी साकारलेल्या या प्रकल्पातून निर्मित विविध प्रकारच्या कलाकुसरीच्या आणि दैनंदिन वापरातल्या वस्तूंना देशाच्या कानाकोपऱ्यातून मागणी आहे. शैक्षणिक सुविधांच्या विकासासोबतच तालुक्यातील खेळाडूंसाठी बल्लारपुरात भाऊंनी साकारलेल्या अत्याधुनिक स्टेडियमद्वारे जिल्ह्यातील खेळाडूंना देश पातळीवर तयार होण्याची संधी मिळाली. येथे झालेल्या 67व्या राष्ट्रीय शालेय ॲथलेटिक्स स्पर्धेच्या आयोजनात देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या खेळाडूंनीच स्टेडियमची आणि सुधीर भाऊंच्या संकल्पनेवर स्तुतीसुमने उधळत स्टेडियमच्या दर्जाची पावती दिली. केवळ शिक्षणच नाही तर मनोरंजनातून शिक्षण, विरंगुळा आणि सोबतच रोजगार अशा अनेक उद्दिष्टांना साध्य करत सुधीर भाऊंनी जगाला हेवा वाटावा असं बॉटनिकल गार्डन विसापुरात साकारून याच्या पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण केलं. तालुक्यात आरोग्याच्या उत्तमोत्तम सुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी भाऊंनी बल्लारपुरात ग्रामीण रुग्णालय, मनोरा आणि कळमना इथं प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र, वसतिगृह अशा अनेक सुविधांची शृंखलाच नागरिकांच्या सेवेत रुजू केली. एवढ्यावरच थांबतील ते सुधीर भाऊ कसले?
शेती आणि मातीशी नेहमीच नाळ जोडून असलेल्या या भूमिपुत्रानं तालुक्यात हडस्ती, शिवणीचोर तसेच पळसगाव आंबडी उपसा सिंचन योजना कार्यान्वित करून असंख्य शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसून त्यांच्या शेतीला समृद्ध केलं. बल्लारपूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये रस्त्यांची दुरुस्ती, बांधकाम आणि भूसंपादनाचे सुमारे 39 कोटींची कामे या 10 वर्षात सुधीर भाऊंनी पूर्णत्वास नेली. स्मार्ट पोलीस स्टेशन, उपविभागीय अधिकारी कार्यालय, राजे खांडक्या बल्लाळशाह नाट्यगृह यामुळे शहरात समृद्धता आली. माननीय नामदार श्री Sudhir Mungantiwar यांच्या SM मॉडेलमुळे बल्लारपूर तालुक्याचा डोळे दिपवणारा विकास पूर्णत्वास आला. विकासाचं हेच मॉडेल आता लोकसभेत गाजणार, कारण बल्लारपूरच नव्हे तर SM मॉडेलद्वारे संपूर्ण चंद्रपूर, वणी, आर्णी लोकसभा क्षेत्राचा विकास करून या क्षेत्राची ओळख जगभरात निर्माण करण्याचे ध्येय या विकास पुरुषाचं आहे.